Shri Gurudatt tours and travels. आमच्याकडे सर्व प्रकारचे A C, non A C, tempo traveller, mini bus तसेच लक्झरी बस भाड्याने मिळेल. संपूर्ण भारतात ट्रिप अरेंज केली जाईल आणि सर्व प्रकारचे बस, ट्रेन, एअर आणि हॉटेल बुकिंग देखील केले जाईल आणि इंडस्ट्री मटेरियल सप्लाय केले जाईल. आमचा पत्ता आर एस नंबर एकशे पंच्याहत्तर स्लॅश सात, प्लॉट नंबर सतरा, you number, Konark park, Pachgaon, Kolhapur. Proprietor Dattatray Patil. Mobile number सत्तर सत्तावन्न झिरो पाच झिरो तीन झिरो तीन, एक्क्याण्णव तीस सत्त्याण्णव नव्याण्णव एकोणऐंशी आणि प्रवीण पाटील सत्तर सत्तावन्न झिरो पाच वीस वीस. धन्यवाद.
जादा परताव्याचा आमिष दाखवून फसवणूक केलेल्या ए एस ट्रेडर्स कंपनीच्या डायरेक्टरची महागडी कार जप्त. ए एस ट्रेडर्सच्या संचालकांनी जादा परताव्याचं आमिष दाखवून गुंतवणूकदाराची फसवणूक केल्याप्रकरणी ए एस ट्रेडर्स कंपनीचा डायरेक्टर विजय ज्योतिराम पाटील, राहणार लाखे गल्ली, शिंदेवाडी, खुपिरे, तालुका करवीर यांच्या नावे असलेली आलिशान जॅगवार कार एम एच शून्य नऊ एफ एक्स सेहेचाळीस चोपन्न ही सिल्वर गोल्ड्स कंडोनियम सोसायटी, पिंगळे वस्ती, गुढवा, पुणे येथे असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार तपास पथकातील पोलीस अंमलदार विजय काळे, राजू एडगे, राजेंद्र वरंडेकर यांनी पुणे येथे जाऊन सदरची आलिशान कार जप्त करून कोल्हापूर येथे आणली. या गुन्ह्याचा तपास पोलीस अधीक्षक माननीय महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली आर्थिक गुन्हे शाखेच्या पोलीस उपअधीक्षक सुवर्णा पत्की यांच्या पर्यवेक्षणाखाली तपास अधिकारी स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर आणि त्यांचे तपास पथक करत आहेत.